लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने त्रेचाळीस माडा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहितच आहे की बारा चार दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे त्यानुसार बारा चार दोन हजार चोवीस ते एकोणीस चार दोन हजार चोवीस या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण बेचाळीस उमेदवारांची पंचावन्न नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती दोन हजार चोवीस रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले छाननीस उमेदवारांची सत्तेचाळीस नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती तसंच चार उमेदवारांची आठ नामनिर्देशन पत्र ही अवैध ठरवण्यात आली होती आणि उमेदवारी अर्ज मागे माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस पर्यंत एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे व माघारी आता त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः बत्तीस उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवनेनुसार मी देणार आहे तसंच आपल्याला सोळा मार्च असून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहित आहेत त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे तर एकूण जे त्रेचाळीस माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती एकोणीस एकोणीस लाख शहाण्णव हजार एकशे म्हणजे शंभर एवढी आहे त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत दहा लाख पस्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि स्त्री मतदार आहेत नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार सत्तर आणि चार हजार नऊशे अडतीस हे सैनिक मतदार आहेत आणि फलटण जो आपला दोनशे पंचावन्न फलटण आहे त्यामध्ये आठ ओव्हरसीज वोटर्स आहेत त्यापैकी सहा पुरुष आणि दोन महिला आहेत त्यानंतर त्रेचाळीस माढा मतदारसंघामध्ये मदे एकूण दोन हजार तीस एवढी मतदान केंद्र आहेत शहरी दोनशे बावन आणि ग्रामीण सतराशे आहेत संवेदनशील आहेत क्रिटिकल पोलिंग स्टेशन या लोकसभा मतदारसंघातील एक हजार सत्तावीस मतदान केंद्रांवरती वेबकास्टिंग करण्यात येणार आहे या दोन हजार तीस मतदान केंद्रापैकी दहा ही युवा चलित मतदान केंद्र आहेत बाराही महिला संचलित आहेत आणि सहा ही दिव्यांग संचलित मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत आपल्याकडे त्रेचाळीस माडा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी वर्षावरील बत्तीस हजार एकशे चौवेचाळीस एवढे जे मतदार आहेत